समाजासाठी आरक्षण भेटावं हे आमचं सगळ्याच म्हण आहे समाजाचं म्हणजे पण हे वेळ काय असतो नात वेळ का देत आहे उपोषण ठेवाले आमच्या दादा उपोषण ठेवले उपोषण का तुमचे मंत्रिमंडळ विस्तार येतात आणि वेळावेळी चर्चा करून निघून जातात आणि त्यांनी एकही शब्द सकारात्मक भूमिका घेऊन स्पष्टपणे जाहीरपणे सांगले नाही की आरक्षण तुम्हाला देतो आता मुंबईला आम्ही भेटतो मुंबईला शपथपत्र काढलं आपल्या आप शिंदे साहेबांना आणि आरक्षण देतो म्हणून तारीख पण दे आम्हाला आम्ही जसे जसं तारखा आमच्या आदरणीय वेळ पाठला एक महिना म्हणलं एक महिना दिला दोन महिने म्हणले दोन महिने म्हणले तीन महिने जवळपास अकरा महिने झालं सर ही चालू आहे जवळपास एक वर्ष तर आमचा योद्धा अक्षरशः भीमा करून मरायचा म्हणजे अक्षरशः सुदैवान तसं होऊ नये आणि होणार पण नाही हे ईश्वर चरणी आमची प्रार्थना आहे समाजाची तळमळ आहे त्या माणसाची सर समाजासाठी आरक्षण भेटावं हे आमचं सगळ्याच म्हणणं समाजाचं म्हणजे पण हे वेळ कसं आणि ओबीसी मध्ये सर ऑलरेडी चाळीस ऑलरेडी चाळीस साडेतीनशे चारशे मागासवर्गीय समिती सर मागासवर्गीय सीट झाला मराठा समाज त्याच्यामध्ये सुद्धा सर आम्ही आरक्षणापासून आम्ही एवढा वेळ देऊन येते दीड वर्ष आम्हाला का भूल खाडून आहे लक्षांपासून मंच निवड आमची एक एकच मागणी आहे सर फक्त मराठा समाजाला न्याय हे आम्ही मिळवण्या मार्फत तुम्हाला आम्ही करतो एवढीच आमची विनंती आहे आज एक बळी झालं सर मराठा आरक्षणासाठी आज शंभर मना दोनशे मुला बळी गेलेली आहे पाहिजे सरकारला त्याच्यासाठी आमची तुम्हाला एकच विनंती आहे मराठा आरक्षणाचा मुद्दा लवकरात लवकर सॉल्व्ह करा आम्ही तुमच्या जवळपास सोबतच आहोत सर आणि सोबतच राहणार तुम्ही जवळपास शंकररावजी आदरणी शंकररावजी चौहान सुद्धा कार्यका यांचा पण रस्त्यावर वापदापासून आणतरल्यामुळे असा मराठा समाजानं एकही सुद्धा मागणी केली नाही तुम्ही बघा जवळपास वीस ते तीस वर्ष कालावधीमध्ये समाजानं कोणतीही मागणी केली नाही अशी रस्त्यावर जवळपास आमचा समाज सर <laughs> अक्षरशः बिकट परिस्थितीमध्ये आणि आपला समाज सर बिकट परिस्थितीमध्ये सर आहे सापडलेला आहे आणि पोर आमचे जवळपास शिक्षण घेऊन सुद्धा आरक्षणापासून सर तुम्ही सर हॅलो सर तुम्ही बोला, बोला, बोला सर तुम्ही आज वरील केंद्रामध्ये राज्यसभेवर खासदार आहात तुम्ही नेमलेले आहात सर आणि नेमलेले असल्यामुळे तुम्ही वर बोलू शकता आणि तापडी आणि तात्काळ रिझर्वेशनचा मार्ग आमचा आहे काढून आम्हाला मोकळ करा येणाऱ्या काळामध्ये सर आम्हाला जर रिझर्वेशन भेटलं नाही तर आम्ही खंबीरपणे आम्ही तुमच्या सोबत नाहीशन भेटलं जर रिजन भेटलं मध्ये हे आमची मागणी मूळ आहे आणि सर आरक्षण जर भेटलं तर आम्ही छाती ठोकपणे तुमच्या भोकोल विधान मतदारसंघात जसा तुमचा आले झेंडा लावलेला होता इथून आज की आठ झेंडा आम्ही लावणार फक्त आम्हाला आरक्षण चालू आहे लवकरात लवकर सर विनंती तुम्हाला आमचा योद्धा अक्षरशः बैठा गेला आहे सर आमची <coughs> मजबुरी तुम्ही हे काय समाजासाठी समजून घ्या आणि वरिष्ठाला तुमच्या बोला तुमचं जेवढं हे आहे तेवढं हे होते आतापर्यंत आमच्या जे मोर्चे त्याच्यासाठी तुम्ही काय केलं आणि त्याच्यासाठी काय करणार आहात हे फक्त आम्हाला परिस्थिती तुम्ही आमच्या आमदार राहिले खासदार राहिलेल्या तुम्हाला फक्त एवढंच पाहिजे आमच्यासाठी काय करत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका